सूर्यमुद्रा यांचे मार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमाला या पन्नास पुस्तकांच्या संचात बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि व्यवहारांच्या पन्नास पैलूंवर विविध अभ्यासकांची एकूण पन्नास पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेले शोधनिबंधपर पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा आजच मागवा. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट छत्तीस वीस.
हा नमस्कार मित्रांनो, हे आहे मराठी दर्शन आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. आपण आज चेडा व चाळा ह्या दोन प्रकारच्या भूतांची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. कोकणातील भूतांची यादी जी आहे त्यामध्ये चेडा नावाच्या भूताचा उल्लेख आहे आणि त्याला जोडूनच चाळा नावाचं एक भूत आहे. चेडा हा जो प्रकार आहे भूताचा तो भारतात बऱ्याच ठिकाणी आहे, म्हणजे तो शब्द प्रचलित आहे वेगवेगळ्या अर्थाने, पण चाळा हा काही शब्द फारसा प्रचलित नाही, तो कोकणापुरता सीमित आहे. तर कशाला चेडा म्हणायचं हा एक मुद्दा आहे, का म्हटलं जातं? तर आपल्याकडे अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्या अंत्यसंस्काराचा शेवटला भाग जो असतो, म्हणजे अग्नी दिल्यानंतर प्रेताला त्या व्यक्तीचं, जी मृत झालेली व्यक्ती आहे त्याच्या मोठ्या मुलांनी म्हणा की नातवानी किंवा ते दोघेही नसले तर जवळच्या नातलगांनी अंत्यसंस्काराच्या शेवटी एक विधी करायचा असतो. तो विधी असा आहे की त्यांनी एकतर केशवपन करायचं हा एक प्रकार आहे, किंवा हा विधी झाल्यानंतर केशवपन करण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी केशवपन करून ओले त्यांनी आपल्या खांद्यावर एक पाण्याने भरलेला घडा ठेवतात आणि त्या घड्यामध्ये एक खडा टाकतात, लहानसा दगड असतो तो. मग त्या व्यक्तीला ते जी चिता पेटलेली आहे तिच्या अवतीभोवती काही फेऱ्या माराव्या लागतात, पाच असतील, सात असतील, नऊ असतील, म्हणजे अशा विषाम अशा फेऱ्या मारायला लावतात. आणि शेवटी मग जो काही सांगणारा असेल, भगत असेल, मांत्रिक असेल, पुरोहित असेल किंवा जाणकार व्यक्ती असेल त्या समाजातली किंवा कुटुंबातली, ती व्यक्ती त्याला सांगते की हा घडा खाली पाडून टाक. तर अर्थात पाण्याने भरलेला घडा खाली पडल्यामुळे तो फुटतो, स्वाभाविक आहे, पण त्यातला जो खडा आहे तो मात्र जपून ठेवला जातो, त्याच्यावर काही विधी केले जातात. आणि असं म्हणतात की त्यावर एखाद्या मांत्रिकाने आपले जे काही मंत्र तंत्र करून त्या आत्म्याला वश केलं, कारण त्या खड्याला आत्मा म्हणतात आणि कोकणामध्ये त्याला जीव खडा हा शब्द आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये अश्मा हा शब्द आहे. अश्माचा अर्थ होतो दगड, तो दगडच आहे, पण त्या दगडामध्ये त्या मृत व्यक्तीचा आत्मा असतो. कारण घट जो आहे तो घट हा एकतर गर्भाशयाचे प्रतीक आहे, त्यातलं पाणी हे जीवनाचं प्रतीक आहे. म्हणजे गर्भाशयातून माणूस बाहेर येतो आणि जगतो, तर त्याचं जे रूप आहे ते घट आहे. म्हणजे त्याला पुढच्याही काळात घटच म्हटलंय, आपल्या शरीराच्या संबंधात तो शब्द वापरला जातो बरेचदा. आणि पाणी आहे संपलं, म्हणजे जीवन संपलं, पण आत्मा मात्र संपत नाही. म्हणजे आत्म्याबद्दल गीतेमध्ये एक श्लोक आहे, नैनम छिंदंती शस्त्राणी, म्हणजे तो शस्त्रांनी छेदला जात नाही, तलवारीने म्हणा की इतर शस्त्रांनी कापला जात नाही. नैनम दहती पावकः, म्हणजे आपण मृत शरीर जरी जाळलं तरी आत्म्याला मात्र त्या आगीची आच लागत नाही, म्हणजे त्याला जाळलं जात नाही. न चैनम क्लेदयंत्यापो, म्हणजे पाण्याने तो ओला होत नाही. आणि न शोषयती मारुतः, म्हणजे तो वाऱ्याने सुकवला जात नाही. गीतेतला हा श्लोक आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तू कोण रे मारणारा, आत्मा तर मरतच नाही, असं काहीतरी तत्वज्ञान ते आहे. तर या संदर्भात आपण असं पाहतो आहे की मृत व्यक्ती तर जाळली गेलेली आहे, पण तिचा आत्मा मात्र आहे तो कुठे आहे, तर तो या खड्यामध्ये आहे. म्हणून त्याला जीवखडा असे म्हणतात आणि अश्मा असे म्हणतात. त्या अश्म्यावर पुढच्या काळात काही दशक्रिया वगैरे संस्कार कुटुंबातले लोक करत असतात. पण हा जो आहे अश्मा किंवा जीवखडा, एखाद्या तांत्रिकाने तो घेतला आणि त्यावर मंत्रतंत्राचे उपचार केले तर त्या मृत व्यक्तीचा आत्मा त्याला वश होतो, त्या खड्यामध्ये असलेला आत्मा वश होतो. आणि हा सिद्ध झालेला जो खडा आहे, खड्याच्या संदर्भात आपण चर्चा करतो आहोत, त्याला चेडा म्हणतात. चेडा हा एक भूताचा प्रकार मानला गेलाय. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात तो आढळतो. तर आदिवासी जमाती ज्या पूर्वी होत्या किंवा आताही आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा अशा तऱ्हेने जीवखडा गावाच्या बाहेर ठेवून त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. आदिवासी जमातीतले लोक बहुतेक गावाच्या बाहेरच राहतात, गावकुसाबाहेर राहतात. त्यामुळे त्यांचा हा जो चेडा म्हणजे मृत व्यक्तीचा आत्मा, हे त्यांचं दैवत असतं. म्हणून तो त्या ठिकाणी एका विशिष्ट ठिकाणी ठेवला जातो उंचावर आणि त्याला शेंदूर फासून त्याची पूजा केली जाते. तर अशी जी चेड्याची पूजास्थानं आहेत कोकणामध्ये आणि इतर ठिकाणी, ती गावाच्या बाहेर वेशीवर आहेत. तर याचा अर्थ तो गावाच्या वेशीवर आहे म्हणजे तो क्षेत्रपाळ आहे, त्या परिसराचं रक्षण तो करतो, म्हणजे ते एक ग्रामदैवत आहे. म्हणजे आज जरी भूताची भीती दाखवण्यात येत असली तरी मुळात ते ग्रामदैवत आहे. कुणीतरी थोर व्यक्तीचं गावावर ज्यांनी उपकार केले आहेत, गावाचं रक्षण केलं आहे, अशा व्यक्तीची ती आठवण आहे. तर कोकणातल्या गावराहाटीत सर्व दैवत जी आहेत ती ग्रामदेवतेच्या अधीन असतात. म्हणजे कोणतं तरी एक ग्रामदैवत असतं. कोकणात मोठ्या प्रमाणात रवळनाथ आपल्याला दिसतो, देवचार दिसतो, जसं गोव्यामध्ये राखणदार आहे, आणखी काही विरोबा आहे, खंडोबा आहे, काही ठिकाणी वेतोबा आहे.
आणखी आपल्याकडे ज्योतिबा आहे. तशा तऱ्हेची जी ग्रामदैवत आहे ती ग्रामदैवत ही गावाची प्रमुख दैवत आहे, त्यांची पूजा प्रामुख्याने केली जाते. आणि त्या ग्रामदेवतेच्या अधीन राहणारं दैवत म्हणजे चेडा आहे. चेडा हा मुख्य दैवत नाही आहे गावामध्ये, दुय्यम आहे. तर हा ग्रामदेवतेचा रक्षक आहे, तो एक प्रकारचा क्षेत्रपाळ आहे. तर त्याच्या स्थानावर, त्याचं जे ठिकाण असेल गावाच्या वेशीवर, तर तिथे मिरग एक उत्सव आहे गावातला, कोकणातला प्रामुख्याने आहे. गटारी अमावस्या जी आता नुकतीच येणार आहे काही दिवसांनी. वार्षिक आणि त्रैमासिक गोंधळ, गोंधळ घालण्याची पद्धत आहे वर्षातून एकदा किंवा तीन महिन्यातून एकदा जो गोंधळ घालायचा असतो तो त्या ठिकाणी घातला जातो. शिमग्याच्या वेळेस सुद्धा त्याची पूजा होते आणि सर्व पितृ अमावस्या. तर हे जे महत्वाचे दिवस आहेत त्या दिवशी त्याला कोंब्याचं देणं देतात. आता कोंब्या हा जो शब्द कोकणी शब्द आहे, कोंबड्यासाठी तो वापरण्यात येतो. देणं देणे म्हणजे नैवेद्य देणे. तर हा नैवेद्य जो दिला जातो तर तसाच नैवेद्य चाळा नावाच्या एका भूताला देण्यात येतो. चाळा हा चेड्याप्रमाणे प्रसिद्ध एक भूत आहे कोकणातलं. त्याचे अनेक प्रकार आहेत, पण त्यात खुनी चाळा जास्त प्रसिद्ध आहे. आता त्याला खुनी चाळा का म्हणतात? कारण एखाद्या माणसाचा खून झाला किंवा मृत्यू झाला तर त्याच ठिकाणी त्याला बांधून ठेवण्याचा एक प्रकार आहे. म्हणजे त्याला गावात येऊ द्यायचं नाही, बाहेर जाऊ द्यायचं नाही, जिथे मरण पावला त्याच ठिकाणी त्याचा आत्मा बांधून ठेवतात. आणि त्या बांधून ठेवला त्या ठिकाणी एक दगड असेल, काही असेल, तर त्याला चाळा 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 म्हणतात. तशा चाळ्याला खुनी चाळा म्हणतात. आणि तो चेड्याचा साथीदार, म्हणजे चेडा ज्याप्रमाणे हा सहाय्यक आहे, सगळ्यांचा क्षेत्रपाळ आहे, तसा चाळा सुद्धा एक क्षेत्रपाळ दैवत म्हणून असला पाहिजे मुळात. तर त्याच्या नावाचे दगड त्या ठिकाणी ठेवतात, चेड्याच्याच बाजूला चाळ्याचा दगड. आणि ज्याप्रमाणे चेड्याला कोंब्याचं देणं देतात तसंच चाळ्याला सुद्धा देतात आणि त्याला तिखटाचा नैवेद्य देतात असं म्हटलंय. तिखट म्हणजे मटण, म्हणजे कोंबडा तर द्यायचाच आणि मग त्याचं मटण सुद्धा द्यायचं, त्याला तिखटाचा नैवेद्य म्हणतात. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ज्याप्रमाणे चेडा हे ग्रामदैवत आहे त्याचप्रमाणे चाळा हे सुद्धा ग्रामदैवत आहे. आणि बहुतेक ग्रामदैवत जी आहे ती उग्र स्वरूपात मानली गेली आहे. तर तसा हा चाळा जास्त उग्र आहे, तामसी दैवत त्याला म्हणतात. आणि गावात ज्या भूतावळी असतात, म्हणजे आपल्याकडे उर्वरित महाराष्ट्रामध्ये भूतावळी ही संकल्पना नाही आहे, पण कोकणात ती आहे. कोकणात देवराया असतात आणि कोकणात दारिद्र्य मोठ्या प्रमाणात आहेच वर्षानुवर्षे, कारण तिथे फारसे उद्योगधंदे नाही आहेत आणि जे पीक होतं ते काही फारसं समृद्धी आणणार नसतं, काही विशिष्ट लोकांनाच ते घेता येतं, ते धानाचं पीक वगैरे. इतर ठिकाणी नारळ, सुपारी आणि इतर काही काजूसारखी पिकं, तर खूप काही पैसा सामान्य माणसाला मिळत नाही. तर त्यामुळे सतत असुरक्षित असं जीवन कोकणी लोकांचा. पाऊस पडतो पण इतका पडतो की ती जमीनच शिल्लक राहत नाही, त्यामुळे शेती करण्याला एक जमीन सुद्धा त्या ठिकाणी नाहीये. आणि समुद्राला येणारी भरती आणि ओहोटी ही सुद्धा तिथल्या माणसाला असुरक्षित करून टाकते. त्यामुळे भीतीची भावना त्यांच्या मनात आहे, त्यामुळे कशाला ते घाबरतात. म्हणून त्यांनी अशा तऱ्हेच्या भूतावळीची कल्पना केली आहे की आपल्या गावाच्या अवतीभोवती भूतावळी असते आणि तिची पूजा आपण केली तर ती आपल्याला वश होते, नाही तर ते आपल्याला कोपू शकते, अशा प्रकारची समजूत आहे. तर त्यात मग त्या भूतावळीमध्ये देवचाराचाही समावेश आहे, रवळनाथाचाही आहे, किंवा भूतनाथ ज्याला म्हणतो आपण शिवशंकर, त्याचाही समावेश भूतावळीतच केला गेला आहे. आता चेड्याचं आणखी एक वैशिष्ट्य असं की आपण यापूर्वी वायंगी या भूताची माहिती पाहिली होती की हे भूत श्रीमंत लोक विकत घेतात, मांत्रिक लोक त्यांना विकतात आणि ज्याच्याकडे ते भूत असतं ते त्याला संरक्षण देतं, म्हणजे शत्रूला त्रास देण्याचंही काम ते करतं आणि इतरांच्या घरातली संपत्ती पैसा आणून ते ज्याच्या मालकीचा तो आहे वायंगी त्याला देण्याचं काम करतं, अशी एक समजूत आहे. त्यामुळे खूप लोकांची फसवणूक होते. खरं म्हटलं म्हणजे अशा कोणत्याही प्रकारच्या दैवी किंवा अलौकिक शक्ती अस्तित्वात नाही. भूत तर नाहीच नाही, पण वायंगी नावाचा भूत सुद्धा नाही. पण आज कोकणामध्ये लोकांची फसवणूक करण्याकरता वायंगी या भूताचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, ती कल्पना मांडली जाते. मागे आपण भूत कोकणातील भूते या प्रकारामध्ये वायंगी या भूताचा थोडासा परामर्श घेतला होता, तेव्हा मला बरेच फोन आले होते की हे कुठे मिळतं वगैरे. म्हणजे आपण इतकं स्पष्ट सांगून सुद्धा की भूत नाही आहे अस्तित्वात, तरी लोकांना वाटते भूत आहे. म्हणजे भयग्रस्त लोक जे आहेत त्यांच्या मनात ते भूताची भूत असतं, ती कल्पना असते आणि त्यामुळे ते सतत कुणाच्या तरी मदतीची अपेक्षा करीत राहतात आणि त्यातून मग त्यांचा विश्वास बसतो. तर चेडा हे वायंगी भूतासारखंच भूत आहे असं मानलं जातं, ते विकत घेतलं जातं, पण त्याला एक शक्तितत्व म्हणतात. शक्तितत्व, शक्ती हा शब्द जो आहे तो मातृदेवतांसाठी वापरण्यात येतो आणि त्या मातृदेवतांची शक्ती त्याच्यात असते. आणि पंचमहाभूत आहेत, पंचतत्व ज्याला पंचतत्वात विलीन झाला. खवीस नावाचं एक भूत आहे, आपण स्वतंत्रपणे त्यावर एक भाग पुढे घेऊ, म्हणजे झोटिंग नावाचं भूत आहे त्याच्यावर घेऊ, पण चेड्याच्या प्रकारामध्ये सुद्धा खवीस नावाचं भूत आहे. तर त्याची जी शक्ती आहे चेड्याची ती अफाट, अचाट आणि विध्वंसक आहे, अशा कथा कोकणात प्रचलित आहेत. महाकालीचे दैत्य, असुर आणि इतर राक्षसांशी युद्ध झालं तेव्हा तिच्या मदतीकरता आपले शक्तिशाली सैन्य शिवानी पाठवलं होतं त्या सैन्याला चेडा म्हणतात. म्हणजे शिवाच्या अंकित असलेले जे काही त्यांचे सहकारी होते त्या सहकाऱ्यांसाठी चेडा हा शब्द वापरण्यात येतो. युद्धानंतर मग महाकाली विश्रांतीला गेली तर तिच्या अवतीभोवती चेडे सुद्धा विश्रांतीला बसले आणि लहान लहान दगडांमध्ये ते स्थिरावले. म्हणून चेडे गोटे हाही शब्द कोकणात प्रचलित आहे. आता ते शक्तीच्या संरक्षण सेनेत सामील झाले. म्हणजे शक्ती म्हणजे देवी महाकाली, तिचे सैन्य म्हणून ते चेडे आहेत. अर्थात आदिमायाच्या शक्तिपीठात देवीचे संरक्षक म्हणून त्यांना स्थान मिळालं. आता ही कथा मिथक कथा आहे, पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते की एखादी व्यक्ती मरण पावली की त्या ठिकाणी तिथे पुरलं गेलं किंवा जाळलं गेलं त्या ठिकाणी स्मारक शिळा उभारण्याची जी पद्धत आहे, आदिवासींमध्ये लाकडाचा खांब किंवा काही ठिकाणी दगड उभारतात. जगभरातल्या सर्वच संस्कृतीमध्ये अशा प्रकारच्या स्मारक शिळा उभारल्या जातात, त्यांना स्टीली म्हणतात, S T Y L E stele. आणि भारतात सुद्धा अशा तऱ्हेच्या स्टीली आपण मागच्या भागात वीरगड हा शब्द पाहिला होता, वीरक्कल म्हणजे वीरांची शिळा. तर अशा तऱ्हे हे जे चेडे आहेत हे घडवलेले नाही आहेत, म्हणजे आहे जे दगड त्यांना मिळाले नदीच्या काठावर किंवा नदीमध्ये, त्यांना त्यांनी चेडे म्हणून त्या ठिकाणी पूजण्याची प्रथा सुरू केली. याचा अर्थ ती क्षेत्रपाल दैवत आहे. आता ही अशी जी माहिती आहे, जेवढी क्षेत्रपाल दैवत आहे त्या सगळ्यांना भूत म्हटलंय. म्हणजे सटवीला सुद्धा भूत म्हटलंय, मसणदेवीलाही भूत म्हटलंय. यांची यादी खूपच मोठी आहे, आपण पाहूया. तर त्यात शिवाची जी विध्वंसक शक्ती आहे, शिवाच्या विध्वंसक शक्तीबद्दल शिवपुराणात जी माहिती आहे की दक्ष यज्ञाचा विध्वंस करण्याकरता शिवानी आपल्या जटेतून त्यांनी जे काही नृत्य केलं, फार विध्वंसक नृत्य होतं, तांडव नृत्य त्याला म्हणतात, आणि त्यातून त्यांनी जटा आपटली, त्यातून वीरभद्र नावाचा त्याचा मानसपुत्र पुढे आला आणि त्या वीरभद्राने दक्ष यज्ञाचा विध्वंस केला. ज्याप्रमाणे वीरभद्र हा शिवाचा विध्वंसक अवतार किंवा एक अंश आहे, तसा चेडा सुद्धा शिवाचा विध्वंसक असा तत्व आहे आणि त्याचा कोप जर झाला चेड्याचा अख्खं गाव तो नष्ट करू शकतो, अशी एक समजूत आहे. पाच तत्व आणि दहा दिशांमध्ये मुक्त संचार करण्याची शक्ती त्याच्या ठाई असल्यामुळे तो कुणाच्याही हाती लागत नाही असं म्हणतात, अशी एक श्रद्धा कोकणात आहे. आता पाच तत्व म्हणजे पंचमहाभूत ज्याला म्हणतो, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, ही पाच तत्व आहे. आपण केव्हा तरी त्यावर चर्चा करू, तत्वज्ञानाच्या क्षेत्रातली ही परिभाषा आहे. दुसरं दहा दिशा, आपल्याला चार दिशा प्रामुख्याने माहिती आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. पण याच्यामध्ये सुद्धा आणखी चार दिशा आहेत, नैऋत्य, आग्नेय, वायव्य आणि ईशान्य. आता आठ झाल्या, म्हणजे दहा दिशा कसं काय म्हटलंय, तर वर जी आहे ती एक दिशा आहे, खाली आहे एक दिशा. वरच्या दिशेला ऊर्ध्व म्हणतात आणि खालच्या दिशेला अधर म्हणतात. अशा दहाही दिशामध्ये चेड्याचा संचार असतो, त्यामुळे तो जास्त शक्तिशाली आहे अशी समजूत आहे.
तर ज्याला तो प्रसन्न झाला त्याचा सांभाळ मात्र आपल्या लेकरासारखा करतो. आई ज्याप्रमाणे आपल्या लेकरावर माया करते तसा चेडा सुद्धा आपल्या अनुयायांवर, आपल्या उपासकांवर माया करतो, प्रेम देतो. म्हणजे तो प्रेमळ सुद्धा आहे, दयाळू सुद्धा आहे. आणि विशेषतः आपल्या उपासकावर काही संकट वगैरे आलं त्याची पूर्वसूचना तो त्याला स्वप्नात देतो, किंवा इतर काही खुणा खाणाखुणा असतात त्याला चाडी देणे म्हणतात. म्हणजे चेडा या भूतानी आपल्या उपासकांना दिलेली पूर्वसूचना त्याला चाडी देणे म्हणतात. पण स्वप्नामध्ये तो आपल्या लेकरांना पूर्वसूचना देतो, तुमच्यावर अमुक अमुक संकट येणार आहे, आणि त्या संकटातून बाहेर काढणं हे सुद्धा चेड्याचं एक काम आहे. आणि जे परिश्रम घेतला एखाद्या व्यक्तीने त्या परिश्रमाचं त्याला मोल द्यायचं असेल, फळ द्यायचं असेल, ते देताना काही अन्याय झाला असेल तर त्या सुद्धा चेडा मदत करतो कष्ट करणाऱ्या लोकांना, असं म्हणतात. कोकणात ह्या सगळ्या श्रद्धा आहेत, याला आपण अंधश्रद्धा म्हणू शकतो. चेड्याचे जे प्रकार आहे ते बावन्न प्रकार आहे. म्हणजे वीर जे आहे बावन्न प्रकारचे आहे असं आपण यापूर्वी पाहिलं होतं. त्या चेडे सुद्धा बावन्न प्रकारचे आहेत. एकमुखी चेडा, पंचमुखी चेडा, द्वादशमुखी चेडा, कोलवणी चेडा, बंगाली चेडा, निर्वशी चेडा, पाताळी चेडा, अघोरी चेडा, पैलवानी चेडा, स्मशान चेडा, काळू चेडा, बाळू चेडा, लमाणी चेडा. आता या ठिकाणी आपल्याला दिसतं की त्या त्या जातीचेही चेडे आहेत. लमाण म्हणजे बंजारा समाज. तेलीप बाबा, एक तेलीप नावाचं एक जात सुद्धा आहे तिथे कोकणामध्ये. तर त्यातला कोणतरी एखादा पुरुष असेल ज्यांनी करता प्राण अर्पण केले त्याच्या नावाने. एक चेडा जो आहे तो सातमुखी चेडा आहे, सात तोंड त्याला आहे. अकरामुखी चेडा सुद्धा आहे. वेताळ या भूताच्या राजाला सुद्धा चेड्यामध्ये समाविष्ट केला आहे. आपण मुंजाबद्दल मागे पाहिली ती माहिती, मुंजावा ज्याला म्हणतात किंवा मुंजोबा म्हणतात, तो एक चेड्याचा प्रकार आहे. कोकणी चेडा, पिशाच्च चेडा, भूताळ चेडा, पिशाच्च बाई चेडा, चेडोबा, पित्री चेडा, कैकाडी बाबा चेडा, गोंजी बाप चेडा, बांगीर बाबा चेडा. मांगीर बाबावर आपण स्वतंत्र एक भाग पाहूया पुढच्या काळात. गंगाजी चेडा, भैरवी चेडा, भैरविनी चेडा, मयाशा चेडा, सरपंच चेडा, अदृश्य चेडा, त्रिमुखी चेडा, पिंडी बाबा चेडा, समित्री चेडा, शैव चेडा, शाक्तिक चेडा, बालागी चेडा, पीर चेडा. पीर या नावाचा एक चेडा आहे. धावजी पाटील नावाचा एक चेडा आहे. गाडीवान बाबा चेडा, वैष्णव चेडा, भानामती चेडा, पुन्हा अ लिंबाजी चेडा, रुद्रमोखस्या चेडा, अभ्याशा चेडा, तेली चेडा म्हणजे तेली जातीचा चेडा, खवीस हा मुस्लिम जातीतला भूत मानला जातो, त्याला या ठिकाणी चेडा म्हटलाय, आणि झोटिंग चेडा हा एका मागासलेल्या जमातीतला. म्हणजे झोटिंग आणि खवीसवर आपण स्वतंत्र पुढे माहिती पाहू. तर अशा तऱ्हेने बावन्न प्रकार चेड्यांचे मानले गेले. या बावन्न प्रकारच्याही चेड्यांना आपण संतुष्ट केलं तर ते चेडे किंवा एखादा चेडा दुसऱ्याची संपत्ती खेचून आणतो आणि आपल्या पदरात पाडतो. म्हणजे अशा तऱ्हेने पैसे मिळवण्याकरता चेड्याची संकल्पना त्या लोकांनी मानली कोकणातल्या, आणि विशेषतः मांत्रिकांनी ती पसरवली. त्यांना पैसे कमवायचे होते, लोकांच्या मनात भीती घालून अशा तऱ्हेने त्यांचे पैसे उकळण्याचं एक साधन म्हणून चेड्याकडे पाहिलं गेलं. ज्याप्रमाणे वायंगी चेडा आहे तसा वायंगी हे भूत आहे, त्याप्रमाणे चेडा सुद्धा असं पैशाने विकत घेतलं जाणारं भूत मानलं जातं. काही लोक ते अमान्य करतात, तर ते गुप्तधनाच्या धनाचा शोध घेतात आणि आपल्या भक्तांना ते देतं. अशामुळे मांत्रिक लोकांचं फावतं आणि ते मग लोकांना फसवतात. ज्या ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत त्यांच्याकडून ते पैसे उकळतात आणि तुम्हाला देतो अशी बतावणी करतात आणि फसवणूक मात्र नक्कीच होते. तर आता काही चेडे विशिष्ट मुदती करतात तुम्हाला मदत करतात, एका वर्षासाठी, पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी किंवा पन्नास वर्षासाठी. पण एकाच वेळी नाही, त्याला प्रत्येक वर्षांनी, वर्षभराने, पाच वर्षांनी, दहा वर्षांनी काही मानपान द्यावं लागतं, वश करून घ्यावं लागतं. ज्याप्रमाणे आपण लायसन्स रिन्यू करतो तसं चेड्याला सुद्धा रिन्यू करण्याची एक पद्धत कोकणामध्ये आहे. तर ज्याच्या ताब्यात तो चेडा असतो त्याला तो मानपान करावा लागतो. मूळ गादी ही संकल्पना या ठिकाणी आली आहे. मूळ गादी म्हणजे जी महामाया आहे, आदिमाया आहे किंवा महाकाली आहे, तिचं जे स्थान असतं गावामध्ये त्याला मूळ गादी म्हणतात. तर तिच्याशी संबंधित एक चेडा असतो म्हणजे गावातला. पण काही चेडे बाहेरून आणतात विकत घेऊन, तर ते त्या गावातले नसतात. तर या मूळ गादीतील चेडा तो त्या गावातला असल्यामुळे त्याला कोंबडं दिलं काय नाही दिलं काय, त्याच्या मोबदल्यात दुसरं काही दिलं तरी चालतं, तो काही फारसा रागवत नाही अशी समजूत आहे. पण बाहेरच्या चेड्याला मात्र सर्व काही द्यावं लागतं, त्याचे सर्व लाड पुरवावं लागतात. आणि अशा तऱ्हेने हे चेडे जे आहे ते आपल्यावर चेडे लावतात. चेडे लावणे हा शब्दप्रयोग, मागे लागणे हा एक शब्दप्रयोग आहे मराठी भाषेत, चेडे लावणे. तर हा आदिमायेचा संरक्षक असल्यामुळे कुलदेवी आणि गावदेवीजवळ त्याची स्थापना केली जाते. कुलदेवी व गावदेवीची सेवा केली की तिच्या आज्ञेनुसार चेडा, खुनी चाळा किंवा मारक्या वेताळ इत्यादी संरक्षक दैवती त्या भक्ताला मदत करतात अशी समजूत आहे. परंतु आपल्याला ते कळत नाही, मदत केली की नाही हे काय आपल्याला कळत नाही. म्हणजे हे फक्त मांत्रिक सांगतो आणि आपण त्या विश्वास ठेवायचा.
आता चेडा हा शब्द इतर ठिकाणी प्रचलित आहे, विशेषतः एका गावाला चेडा असं म्हणतात. ते गाव महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर जवळ आहे, आदिवासी भागात आहे. चेडा या शब्द शब्दाचा हिंदी भाषेतील अर्थ काप किंवा तुकडा असा होतो. काही भागात चेडा देवी नावाची देवी सुद्धा आहे. तिच्याबद्दलची जी माहिती आहे, आदिशक्तीचं रूप म्हणून तिला मानतात. तिच्याविषयी जी कथा प्रचलित आहे त्यानुसार ती एका ब्राह्मणाची मुलगी होती. जसं वैष्णोदेवी जे जम्मूमध्ये आहे, तर तिच्याबद्दल असं बोललं जातं ती ब्राह्मणाची मुलगी होती. अर्थात ही मिथकं नंतर तयार करण्यात आली. एका शूद्राने तिला स्पर्श केला, त्यामुळे ती लुप्त झाली आणि भूमातेने तिला आपल्या पोटात घेतलं, अशी समजूत आहे. आता ही चेडा देवी आहे, तिची जी कथा किंवा तिच्याबद्दलच्या ज्या काही परंपरा आहे त्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, ती भूमाता आहे. भूमातेचं सुफलीकरण म्हणजे पीक चांगलं यावं यासाठी केलेल्या विधीमध्ये चेडा देवी ही एक देवी महत्वाची मानली जाते. पण एखाद्या चेड्याची बाधा झाली त्याला चेडा लागला म्हणतात. भूत बाधा झाली की भूत लागला असं म्हणतात. मग त्यामुळे मागे लागलेली व्यक्ती, एखादी गोष्ट व्यक्ती मागे लागते आपल्याला, आपलंच तुणतुणं चालू ठेवते, त्याला आपण चेडा म्हणतो. चेडे आडनाव सुद्धा काही लोकांचं आहे. खोडकर, डिवचणारी, त्रास देणारी व्यक्ती ही चेडा म्हणून हिणवली जाते, त्यातून हे आडनाव आलेलं आहे. एखादी वस्तू चिरणे, फाडणे ते तुकडे करणे या अर्थाने चेडा शब्द वापरतात. अशा तऱ्हेने त्रासदायक व्यक्ती, त्रासदायक शक्ती, त्रासदायक प्रवृत्ती यांना चेडा म्हणण्याची पद्धत आहे. तर अशी काही गावं, चेडा नावाची गावं सुद्धा महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये आहेत. तर चाडा नावाचं एक गाव तेलंगणा राज्यात असून तिथे झालेल्या पुरातात्विक उत्खननात बौद्ध शिल्प सापडली आहेत. लहान मुलांना घाबरवण्याकरता चेडा या भूताची भीती घातली जाते. सटवाई, जखीण, मुंजा, मसोबा, मसाई या भूताप्रमाणे त्याच्याही कथा ग्रामीण भागात सांगितल्या जातात. मुलांनी रात्री घराबाहेर फिरू नये यासाठी अशा प्रकारच्या कथा सांगितल्या जातात. काही कथामध्ये चेडा विनोदी किंवा उपद्रवी भूत असल्याचं सांगितलं जातं. कुणी रात्री विहिरीपाशी जाऊ नये म्हणून तिथे गेलं तर चेडा लागतो, झाडाखाली गेलं की चेडा लागतो. या ज्या समजुती आहे निर्माण झाल्या त्या भीती घाल यासाठी घातली गेली की तिथे कोणी जाऊ नये, त्याचं संरक्षण व्हावं. संत तुकारामांनी नरसिंह या देवतेला चेडा म्हटलाय, त्याच्याबद्दलची माहिती आपण पुढे पाहूया. त्याचं शीर्षक आहे नरसिंह चेडा. धन्यवाद.